हॉटेलमधली गर्दी हा बुधवारची pachal.
होय, आणि पाचल मधली गर्दी.
आपला टाइम चांगला भेटला की आज बुधवारच आहे. हे आहे पाचलचं ST stand. गर्दी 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 pachal. हे आले का हे? चला वरती जायचं आहे. आणि इथं वरती बाजार भरतो, बुधवारचा बाजार. आता आपण बाजारात जातोय. आणि ही दुकानं बघा, राजापूर सारखंच आहे pachal पण. तर बाजारात जाऊया वरती, मामाच्या आईला भेटूया. pachal मार्केटची गर्दी म्हणजे pachal बुधवारच्या बाजाराची गर्दी. पुढे मच्छी मार्केट वगैरे आहे आणि इथे सगळं वस्तू आहेत सगळ्या. इथून कोल्हापूर जवळ आहे, त्यामुळे जास्त करून कोल्हापूरची लोक सुद्धा आपला माल, शेतमाल घेऊन येतात इकडं पाचलला. कॅप हा दा इथंच पुढं. तर आता मामाची आई आपली मिळेल, इथं सुपा घेऊन बसलेली असेल, एकटीच आहे की काय? चला हा चला. सुपा कशी आहे? तर हे बघा 500 रुपये एक. तर आपली आईने हे बघा, कुणाची आहे ही बघ, तुझ्या आईन बनवली पिंटूदा, होय ना? ही आईन बनवली ना दोन सुपा मामा. हा, आणि इथं मामी आहे, ही आई आहे.
आणि आहे मम्मीने बनवलेली आहे.
मामाची आई आपली अशी रोज आठवडी बाजारात खूप वर्षांपासून सुपं विकायला येते. आणि मामी सुद्धा अजून तिघी चौघी लेडीज असतात त्यांच्याबरोबर वाडीतल्या, पण या वेळेला नाहीत वाटतं. आणि या बघा इकडं पुढं मार्केट आहे. हे आहे हे सूप कसा किती रुपये? 250. ओके, हा म्हणजे 300ला सांगितल्यावर 250 पर्यंत हे लोक देतात हे सूप. आणि मग हे रोवळी, रोवळी पण तेवढीच, म्हणजे 300ला 250 पर्यंत देऊ शकतो आपण. तर हे बघा रोवळ्या वगैरे छान आहेत आणि सेम रेट आहे, कारण तेवढी मेहनत लागते हे सगळं बनवायला. तर रोवळी आहे आणि हे सूप आहे, 250 पर्यंत आपण देऊ शकतो. तुम्हाला कोणाला घ्यायचा असेल तर पाचलला येऊन घेऊन जावा बुधवारच्या बाजारातनं. बाजारामध्ये तुम्हाला मिळतील एकदम लाकडाची, म्हणजे हँडक्राफ्टेड, कोणतीही मशीन नाही, हँडक्राफ्टेड सूप मिळतील तुम्हाला बघायला. आणि खूप लोक घेतात पण. हे बघा कस्टमर आलेत, हे बघा. तर पोरांना आपल्या मार्केट फिरायचं आहे, थांबत नाही आणि ऊन पण लागतंय हे बघा. तर आताच आपण आईशी बोलणं गेलेलं, सूप वगैरे 250-300 पर्यंत मिळतात. तर पुढे आपण मार्केटला चाललोय. इथूनच ते करकला जायला रस्ता आहे, करक धरण जिथे आम्ही काल गेलो होतो. तो व्हिडिओ कोणी बघितला नसेल तर नक्की बघा, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे करक धरणाचा. इथला मोठं धरण आहे ते अर्जुना डॅम.
इथं पण कोणतरी सुपं विकायला बसतात. पण आहे आपली अगोदर जुन्या म्हणजे जवळजवळ 15-20 वर्षापासून बसतात आहे आणि अजून कोण ना कोण लोक. इथे वाटतं अजून दुकानांची कामं चालू झाली. पहिला आईने आपली तिकडं बसायची. हे बघा सुकी मच्छी बघा इथं आहे. हा पुढे जाऊया. हा चला, इथं पण सुकी मच्छी आहे आपल्या. अरे बा आहे काय गे, बरी आहेस ना? आहे हा बरं. तू एकटी झालास की एकटे झालायस? हा मी म्हटलं काकाने आलं की काय. तर मोठी आहे आपली मोठी मावशी मिळालेली आहे मध्येच, पिंटूदाची आहे. हा काय म्हणतास? हा स्वराज थांबा तिकडं. ए
मच्छी घे पटकन.
कुठं सुकी मच्छी काही भेटता की चांगली?
चांगली कुठे भेटेल? पुढे भेटेल ना.
हा
मग तुम्ही जा तिकडे, पोरं असू दे.
हा सुकी मच्छी घ्यायला जाऊया पुढं. आता वाजलेत 10:15, तरी गर्दी खूप आणि गरमी पण खूप आहे. ॲक्च्युली आठवडी बाजार असला ना तर चांगलं आहे, कारण लोकांना सगळं सामान जरा स्वस्त दरामध्ये पण मिळतं आणि सगळ्या गोष्टी एकत्र मिळतात. इकडेच हे बघा दुसरी ST आली, pachal आंबा. हे बाबू ST इथं फळ आहे आणि इथे आतमध्ये जायचं आपल्याला. इथं मार्केट आहे सगळं अजून मोठं. कलिंगड सुद्धा आहेत बघा अजून पण, कलिंगड फळं. इथे आपल्या मच्छी आणि फळं जास्त मिळतील, कपडे वगैरे. हे बघा इथे सगळं बटाटा कांदा बिंदा सगळं मिळेल.
ही कितीला आहे?
50 वाली कुठली?
ही कितीला आहे?
ही घेऊया,
हा चल.
चालेल, ही घेऊया ना 30 वाली. 50 दिले होय. तर आपण आता इथं मार्केटला पिशवी घेतली आणि जाऊया आता पुढं. होय व्हिडिओ केला, होय होय. हा ते सगळीकडे दिसतं लोकांना. चला
एकदा लेकाकडे नेलं पांढऱ्यावर टाकून दिलं.
हे बघा इकडे कपडे आहेत, कपड्यांची दुकान आहे तिकडं. आणि इकडं खाली सुकी मच्छी आणि ओली मच्छी पण आपल्याला मिळेल. तसंच भाजीपाला पण आहे इकडं. हे बघा गर्दी गर्दी. इथं भाजीपाला आहे आणि इकडं सुकी मच्छी. हे कुठे गेली? हा हे काय आलं,
मच्छी काय घेते सांग?
काय घ्यायचंय? झाड कशाला? म्हणजे कुठलं मी खातो ते, पण ते वन साइड फोडलेले आहे ते नाही.
हे वन साइड फोडलेले कुठे आहेत?
मग बघ
हे वन साइड
हा मग ठीक आहे, मग असं घे. अरे बाबा, हे मार्केटला येणं म्हणजे खूप हे आहे. हा हे बघ, हिच्याकडे आहे होतं ना. कसे आहेत? 400 रुपये किलो.
किलोवर देतात लोक. ते बघ तिथे काय आहे. आणखी बघ.
हे बघ, यांच्याकडे वाटेवाले ते बघ. कसे आहे तो हे बळे? 100 रुपयाला हे वाटा एक. काय थांबा थांबा आधी. हा काय गोलमचे दोन पाहिजे? एकच घ्या
हा, जावला मस्त आहे, मस्त जावला.
मग, एकच द्या जरासं टाकून काहीतरी त्याच्यावर.
हे दोन वाट देतो बघ.
दोन नको, एकच द्या. घरी घरी असेल घेतलेला ऑलरेडी.
एकच द्या.
दोन घ्या ना बाबा, पाच खराब झाली ना पिशवीवाल्या.
नाही नाही, अहो घरी आहे ऑलरेडी आम्ही.
तुम्ही दोन ठेवला आहे ना, एक विकाय ठेवला आहे ना,
मग एकच द्या आता.
दोन दोन कशी घेणार?
50 रुपये दोन खायचं घेऊ. तर आपण गोलम घेतोय आणि गरमी पण जाम झाली.
वागत्या घ्या ना 50च्या बघून. 50च्या वागत्या द्या ना.
वागते कुठली हीच द्या 50.
आपली आहे कुठं बघा ना, आता लावली नेला.
50च्या द्या ना बाळे.
हा, एक जण नेला ना आता.
50चे द्या द्या.
बघ कोंडा बिंडा आहे काय.
आम्ही मुंबईवरून आलेलो आहे, द्या 50ला.
आता मुंबईवरनं का दिल्लीवरनं त्याला काय बोलूया?
होय सांगा ना काय आता एवढा आलो घ्यायला तर.
दिली ना आम्ही मुंबई. 50ले द्या, 50ले द्या. लांबून आलेलो आहे नालासोपारावरून.
आता काय करायचं म्हणून
50, आता 50ला हे घेतलं, 50ला ते द्या.
हा देऊया थांब,
दोन वाटा देव.
50ला एक वाटा द्या.
अगं पण पिशव्या खराब झाल्या, पिशव्या नको.
असू द्या, ह्याच्यात द्या टाकून.
त्याच्यावर टाका 50 टाका, जे काय येतंय ते.
अगं मंगा जाना म्हणतो पिशवी दे, पिशवी दे.
पिशव्या घ्या त्याच्याकडनं,
हो मा, ह्याच्यात टाक ना आजी, काय होतंय ह्याच्यात टाका.
पिशवी नाही.
त्याचा वास वेगळा येतो काय. ती काय पिशवी दिला आणि ती बघ.
ती हाय हो, द्या द्या त्याच्यात द्या, त्याच्यात द्या पिशवी.
अरे द्या तीच पिशव्यात द्या.
काय झालं?
आता एवढं म्हटलेलं पाचलाच आलेलो तर घेऊन जाऊया, नाही तर काय नेणार नव्हतो.
चांगले द्या, चांगले द्या.
आम्ही आलो फार इकडनं, राजापुरातनं आलेलो.
आणि मुंबईवरून नालासोपारा
मग ह्या नालासोपारा.
पण वाटा आहे बाय.
द्या 50ला द्या आता.
होय पण आता 50ला द्या आता, काय एवढं परत परत येणार नाही.
आमची आजी इकडे
करतोय बघा व्हिडिओ
मग आता व्हिडिओ दिसाल तुम्ही. तुमचं नाव काय सांगा, म्हणजे लोक येतील भरपूरशी.
चॅनलवर टाकतो.
हा तुम्ही काहीच्या गाववाले चौकी इथल्या काय हो?
पाचलचे बाबा.
पाचलच्या जाऊ ना. हा तेच चांगलं आहे, चांगलं आहे. पण पाचलच्या गावातलीच लोक धंदा करतात, बरं आहे, आम्हाला आनंद आहे.
हा बड्डी दिसतोच आहे.
तुमचं नातू बितू बघाल कोणतरी.
कशाला ना तू माझं बाप.
मग
इकडे बघा, इकडे बघा मावशी.
हे घ्या 100 रुपये. मग 100 रुपये. हा चला, मच्छी घेतलेली आहे. आजीने सांगितले 100 रुपये, पण वहिनीने वगैरे त्यांना 50 रुपये करून टाकला नाही.
हा बोला.
मग
बाबा इथे कोथिंबीर बिथिंबीर पाहिजे तर घे.
पण नाही आता आता पाहिजे इथं, तिकडं असेल ना. हा?
राजापूरला आपला आज मार.
पण राजापूरला नाही आहे मार्केट बिर्केट.
मग हे बघा बळे, कोथिंबीर. आणि हे बघा, हे मोठंसं असं मार्केट आहे इकडं. इकडं मच्छी मार्केट आहे, ओली मच्छी मिळते आणि असं मोठंसं मार्केट आहे. तर आता आपण परत जाऊया मार्केटमधनं बाहेर. जाम गर्दी झाली आणि मुंबईतून पण लोक आले, त्यामुळे गर्दी खूप वाढली आहे मार्केटला. पहिले आईने आपली इथं बसायची सुप हे करायला, विकायला. चला तर आता परत जाऊया मामाच्या आईच्या इथं. तर हे बघा, हे आहे शेणसूप. याच्यामध्ये आणि याच्यामध्ये फरक बघा. हे आहे शेणासाठी, हो ना, शेणबिन काढतात त्यांच्यासाठी 200 रुपये. आणि हे नॉर्मल सूप आहे, याच्यामध्ये फरक आहे बघा, बेलांचा फरक आहे, छोटी साईज आहे आणि मोठी साईज आहे. हे 200 रुपये आहे, कारण याचा जास्त काय हे केलेलं नाही म्हणून. आणि हे आपलं नॉर्मल घरामध्ये वापरण्यासाठी सूप आहे. ठेव घे. तर अशा प्रकारे आईने आपली सूप वगैरे विकतात.